लाडक्या बहिणींसाठी आता नवीन जी आर लाडक्या बहिणींसाठी आता नवीन जी आर आलेला आहे. आता लाडक्या बहिणींसाठी तीन आनंदाच्या बातम्या. आता बहिणींना मिळणार आहे बारा हजार रुपये, त्यासोबतच मिळणार आहेत आठशे तीस रुपये. आणि पुन्हा एक आनंदाची बातमी म्हणजे खूपच आनंदाची बातमी आहे, कारण की बहिणीला आता होळीनिमित्त मिळणार आहे साडी. खरोखर बरोबर ऐकलं तुम्ही, कारण की बहिणीला मिळणार आहे एक साडी. शासनाचा नवीन जी आर आलेला आहे, कारण की आता रेशनधारक महिलांना मिळणार आहे साडी आणि ही साडीची योजना आता इथून पाच वर्ष रेग्युलर सुरू राहणार आहे. इथून आता सलग पाच वर्ष मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आता तीन आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत आणि ते तीन आनंदाच्या बातम्या काय आहेत बघा. तर मग तीन आनंदाच्या बातम्या अशा प्रकारे आहेत की तुम्हाला आता मिळणार आहेत बारा हजार रुपये. पण ते बारा हजार रुपये कशाचे आणि कोणत्या महिलांना मिळणार आहेत ते आपण बघू. आणि सोबतच दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आठशे तीस रुपये कशाचे आणि कोणत्या महिलांना मिळणार हे पण आपण याच व्हिडिओमध्ये माहीत करणार आहे. आणि तिसरी बातमी म्हणजे साडी कोणत्या महिलांना मिळणार आहे, तर आपण जाणून घेऊया याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओला पूर्ण बघण्यासाठी प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करू करा. शासनाचे असेच नवीन नवीन नियम तुमच्यापर्यंत आपण घेऊन येऊ, त्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या.
तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्यामुळे त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
तर बघा, अशा प्रकारे जी आर आलेला आहे. जे बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओमध्ये आखरीपर्यंत राहा, आपण बघू आनंदाची बातमी आहे तरी काय. तर बघितलं तुम्ही, अशा प्रकारे आनंद उत्सव सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणी खूप आनंदात आहेत, कारण की आता छत्तीस जिल्ह्यामध्ये यादी तयार झालेली आहे आणि त्यासोबतच बहिणीला मिळणार आहे आता बारा हजार रुपये आणि त्यासोबतच मिळणार आठशे तीस रुपयेसुद्धा आणि एक साडी. आता ही साडी कोण्या बहिणीला मिळणार आहे ते आपण बघू. तर बघितलं तुम्ही, अशा प्रकारे नवीन जी आर आलेला आहे आणि बहिणी खूप आनंदात आहे, खूप खुश आहेत. तर आता ही साडी कोण्या बहिणीला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला राशन कार्ड कोणचे पाहिजे, पांढऱ्या कलरचे पाहिजे की पिवळ्या कलरचे राशन कार्ड पाहिजे की केशरी कलरचे राशन कार्ड पाहिजे, ते आपण जाणून घेऊया. आणि ही साडी कुठं मिळणार आहे आणि कशी मिळणार आहे ते सुद्धा बघून घेऊ. तर अशा प्रकारे पंचवीस लाख बहिणीला या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये ही योजना सुरू झालेली आहे. तर आता ही साडी लाडक्या बहिणीला दोन हजार अठ्ठावीसपर्यंत रेग्युलर पाच वर्ष साडी मिळणार आहे.
चला तर आता ज्या बहिणींनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वात आधी फॉर्म भरलेला होता लाडक्या बहिणी योजनेचा, त्या बहिणींनी पटापट कमेंट करा, कारण की त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण की त्यांना मिळणार आहेत आता बारा हजार रुपये. तर बघा, अशा प्रकारे बारा हजार रुपये लाडक्या बहिणीला मिळणार आहे. त्याचबरोबर आठशे तीस रुपयेसुद्धा मिळणार आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला एक साडीसुद्धा मिळणार आहे. तर आता ही साडी कुठं मिळणार आहे आणि बघा, तर चोवीस पंचवीस लाख बहिणीला ही साडी मिळणार आहे आणि ही साडी आता एक राशन कार्ड आणि एक साडी. तर बघा, आता ही साडी कुठं मिळणार आहे आपण बघू, कारण की ही साडी मिळणार आहे तुम्हाला आता राशन कार्ड, जिथं आपण राशन घेतो, जिथं आपण सा म्हणजे आपल्या महिन्याचं जे राशन मिळते ते राशन जिथं घेतो ना आपण त्याच ठिकाणी तुम्हाला आता ही साडी मिळणार आहे. घरातील एका व्यक्तीला, म्हणजे घरातील जर दोन लाडक्या बहिणी असतील त्याच्यातील एका लाडक्या बहिणीला राशनच्या दुकानामध्ये ही साडी मिळणार आहे. बघा, तर आपण जाणून घेऊया की आता बारा हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे, कारण की जर तुम्ही जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल तर कदाचित तुमचा फॉर्म मंजूर होणार आता जानेवारीमध्ये. जर जानेवारीमध्ये मंजूर झाला तुमचा फॉर्म तर तुम्हाला जानेवारीचा टप्पा मिळेल. कदाचित जर कदाचित फेब्रुवारीमध्ये तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्हाला फेब्रुवारीचा टप्पा मिळेल. जानेवारी आणि फेब्रुवारी दोन्ही महिन्याचे मिळतील. पण ज्या लाडक्या बहिणीला ऑगस्ट आणि जुलै महिन्यापासून एक पण टप्पा मिळालेला नाही आहे त्याच बहिणीला हे बारा हजार रुपये त्यांना मिळतील, कारण की त्यांचे जुलै आणि ऑगस्ट महिन्यापासूनचे फॉर्म थकीत होते, त्यांचे फॉर्म आता मंजूर झाले की त्यांना हे बारा हजार रुपये अशा प्रकारे मिळतील. चला तर आपण बघूया की आठशे तीस रुपये हे कशाचे मिळणार आहेत, कारण की आठशे तीस रुपये हे तुम्हाला आता मिळणार आहेत गॅस कनेक्शनचे. जर गॅस कनेक्शन तुमच्या घरात तुमच्या स्वतःच्या नावाने असेल, लाडक्या बहिणीच्या नावाने असेल तर त्यांना हे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. घरातील गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावाने असेल तर ते तुम्हाला अर्ज करून स्वतःच्या नावाने करावं लागेल, म्हणजे लाडक्या बहिणीच्या नावाने, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे आठशे तीस रुपये तुमच्या खात्यामध्ये अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये येतील. तर अशा प्रकारे बारा हजार रुपये व आठशे तीस रुपये आणि त्यासोबतच एक साडी हे सर्व वस्तू तुम्हाला कुठं मिळतील आणि कशा प्रकारे मिळतील याची माहिती आपण याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर चला नवीन माहिती घेऊन येऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.